बलुता पद्धतीत महार समाजाचं काम ठरलेलं होतं. पहारा देणं, दळणवळण करणं, गावाचं संरक्षण करणं, एखादं मृत जनावर वाहून नेणं हे काम महार समाज करत असे. गावातील संदेशवहनाचं काम सुद्धा महार समाजाकडे असे. घरोघरी जाऊन निरोप देण्यापासून दवंडी पिटण्यापर्यंतची कामं महार समाजाला सांगितली जायची. याच्या सोबतच ब्रिटिश काळ जेव्हा आला तेव्हा पोलीस खात्याशी संबंधित कामं सुद्धा महार समाजाकडून मोठ्या प्रमाणात करून घेतली जात होती. महार समाजाविषयी ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये अलेक्झांडर रॉबर्टसनने केलेली नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. हा एक स्कॉटिश मिशनरी होता. 1938ला त्याने एक पुस्तक लिहिलं, Mahar Folks: A Study of Untouchables in Maharashtra. यात तो लिहितो की कोतवाल महार हे गावच्या पाटलाच्या हाताखाली काम करायचे. संदेश देणे, दौंडी पिटणे, निरोप देणे यासोबतच जिल्हा स्तरावरचे प्रशासकीय अधिकारी म्हणजे त्यावेळेचे देशमुख आणि देशपांडे जर गावात आले तर यांचं काम प्रचंड वाढत असे. आणि ज्या वेळेला खजिना एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात न्यायचा असेल त्यावेळी सगळ्यात जास्त विश्वास याच महारांवरती टाकला जायचा. रक्षणाचं, पहाऱ्याचं आणि लढण्याचं काम करणारी ही जात देशमुख आणि देशपांडेच्या प्रचंड कामात यायची. पण 1938ला महारवतनाबद्दल babasaheb आंबेडकरांनी ठाम भूमिका घेतली तेव्हा जी कमिटी बसली अभ्यासासाठी त्यातून निष्पन्न झालेल्या अभ्यासामुळं देशपांडे आणि देशमुखांना मोठा सेटबॅक बसला होता. ही प्रशासकीय पदच रद्द झाली होती. ती कसं हे आपण पुढच्या भागात पाहणार आहे.